नंदुरबार येथे पेट्या भांडे घेण्यासाठी शेकडो महिलांच्या रात्री मुक्काम, यंत्रणेवर नाराजी, गावनिहाय वाटपाची केली मागणी, सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना नंदुरबार शहरातील करण चौफुली जवळील कॉम्प्लेक्समधून पेटी व भांड्यांचे वाटप करण्यात येत असून गेल्या आठवड्याभरापासून भांडे घेण्यासाठी शेकडो महिला रात्री बेरात्री मुक्काम करीत असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. एकूणच संबंधित यंत्रणेविरुद्ध नाराजी व्यक्त करीत गावनिहाय लाभार्थ्यांना वाटप करण्याची मागणी होत आहे. शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दररोज हजारोच्या संख्येने शहरातील करण चौफुली जवळील व्यापारी कॉम्प्लेक्समध्ये नागरिक गर्दी करीत आहेत. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. भांडे घेण्यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागातील हजारो महिला आणि पुरुष सकाळपासूनच दाखल होत आहेत. रांगेत उभे असलेल्यांना क्रमाक्रमाने योजनेचा लाभ देण्यात येत असून संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी संध्याकाळनंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. त्यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होत असल्याने नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडोंवर महिला लहान मुले बाळांसह त्याच ठिकाणी दोन दोन तीन तीन दिवस मुक्काम ठोकत आहेत. भांडी वाटपाच्या ठिकाणीच पेटवली चूल. पेटी व भांडे घेण्यासाठी आलेल्या ग्रामीण भागातील अनेक कुटुंब दोन तीन दिवसाचे शिधा घेऊन सोबत आणत आहेत. त्याच ठिकाणी चूल पेटून ते स्वयंपाक करीत आहेत. महिलांसोबत लहान बालके असल्यामुळे बालके देखील हैराण झाली आहेत. सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. भांडे घेण्यासाठी आलेल्या अनेक महिला भांडी वाटपाच्या ठिकाणी रांगेतील नंबर चुकू नये यासाठी दोन दोन तीन तीन दिवस मुक्काम ठोकत आहेत. अनेक महिलांसोबत लहान बालके असल्याने त्यांची देखील गैरसोय होत असल्याचे चित्र दिसत आहे. रहदारीचा परिसर असल्यामुळे एखाद भीषण अपघात घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. योजना चांगली परंतु ढिसाळ नियोजन असल्याने लाभार्थी चांगलेच वैतागले आहेत. या योजनेवर कोणाचे नियंत्रण नसल्याने ठेकेदार मनमानी करीत असल्याचे चित्र स्पष्ट आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही दोन तीन दिवसापासून रांगेमध्ये उभे राहूनही उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे. तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला एक दोन कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत दोन दोन दिवस मुक्काम राहावं लागतं. खूपच अडचणी निर्माण होत आहे.
किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही?
आम्ही दोन दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे आमचा.
काही सोय वगैरे आहे तुम्हाला इथे? तुम्ही एक महिला आहेत.
काहीच सोय नाही. एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी, आणि आज इथे मुक्काम आहे आमचा.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला तीनशे चारशे नंबर तिथं लागून राहता पहिले ऑलरेडी. तिथं तीन चार दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही. आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता तीन चार दिवस इथं होऊन गेले आम्हाला.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही तीन दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही नऊची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का सहा वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही वीस रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करू सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले तीन दिवसापासून.
किती दिवसापासून? तीन दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो,
काय अडीअडचणी काय काय तुम तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या सहा वाजता ती.
टायमिंग पण वाढवायला पाहिजे त्यांनी.
हां, टायमिंग वाढ वाढायला पाहिजे. सहा वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला उन्हामध्ये उभे करतात ना
एक कम्प्युटर ऐवजी त्यांनी दोन ते तीन कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही एक दोन कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं.